सर्व दुबळ्यास पाहे, चित्तवृत्ती जाणतो. मित्र प्रिय जसा आहे, हात धरी म्हणतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये ईयोबाच्या पुस्तकातील 36व्या अध्यायातील 5व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, पहा, देव समर्थ आहे तरी तो कोणास तुच्छ मानित नाही, त्याचे ज्ञानबल प्रचंड आहे. सामान्यतः मनुष्य जर खूप सुंदर, श्रीमंत, प्रतिष्ठित, ज्ञानी, बलवान किंवा धार्मिक असेल तर तो इतरांना तुच्छ लेखितो. प्रभूने दिलेल्या दाखल्यातील श्रीमंत त्याच्या दारातील लाजराला तुच्छ लेखित असे, तर प्रार्थनेसाठी मंदिरात आलेल्या पुरुषानेही जवळ उभे असलेल्या जकातदारास अधर्मी व तुच्छ मानिले. परंतु परमेश्वर जो बहुत ज्ञानी व बलवान आहे, त्याने केवळ शब्दाने अखिल विश्व, त्यातील भव्य दिव्य गोष्टी, पशुपक्षी व जीव जंतू निर्माण केले आहेत. तोच ज्ञानी व बलवान देव मनुष्यास तुच्छ मानित नाही, तर त्याच्यावर तो अधिक प्रीती करीतो. कारण शब्दाने विश्व घडविणाऱ्या देवाने मनुष्याला मात्र हाताने घडवून आपला स्वतःचा श्वास त्याच्यामध्ये फुंकिला आहे. म्हणूनच पापात पडून नाशाच्या मार्गावर चालणाऱ्या प्रत्येक मनुष्यास पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे म्हणून त्याने स्वतःचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याला वधस्तंभावर प्रायश्चित्ताचे अर्पण करावे म्हणून भूतलावर पाठविले. तो मरण पावला व तिसऱ्या दिवशी मरणातून जिवंतही झाला. मरणावर विजय मिळविणाऱ्या ख्रिस्तावर जो कोणी विश्वास ठेवितो त्याला पापक्षमा व खरे जीवन प्राप्त होते. आम्हाला तुच्छ न मानणाऱ्या जिवंत देवाला शरण आल्यास आपणासही पापक्षमा व सार्वकालिक जीवन मिळू शकते. परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.